Beed citizen live update.
Beed शहरातून जाणाऱ्या बीड ते अहिल्यानगर आणि धुळे ते सोलापूर दोन्ही राष्ट्रीय महामार्गाचे काम रखडले असून जागोजागी खोदलेल्या खड्ड्यांमुळे अपघात तर धुळीमुळे नागरिकांना श्वसनाचे विकार जडले असून बीडकरांचे आरोग्य धोक्यात आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींनी याच्याकडे दुर्लक्ष केले असून वारंवार निवेदने तसेच आंदोलनानंतरही सुधारणा न झाल्याने अखेर आज दिनांक तेरा सोमवार रोजी सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचार प्रमुख बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ डॉक्टर गणेश ढवळे यांच्या नेतृत्वाखाली सामाजिक कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याभोवती केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री nitingadkari यांच्या प्रतिमेची महाआरती करत आपणच या रस्ते कामांकडे लक्ष द्यावे असे साकडं घालत लक्षवेधी आंदोलन केले आहे. पाहुयात काय म्हणाले आंदोलक. जिल्हाधिकारी बीड यांच्यामार्फत nitingadkari प्रकल्प संचालक राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण छत्रपती संभाजीनगर, मुख्यमंत्री नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी आंदोलनात शेख युनुस, शिवशक्ती भीमशक्ती विचारमंच प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब मोरे, रामनाथ खोड, सुदाम तांदळे, शेख मुबीन, शेख मुस्ताक, शिववर शिवशर्मा शेलार, बाप्पासाहेब पवार, बीड जिल्हाध्यक्ष आप माजी सैनिक अशोक एडे, बीड जिल्हाध्यक्ष इंटक रामधन जमाले, बाळासाहेब मोरे, राहुल कवठेकर, प्राध्यापक पंडित तुपे, शाहीर अनिल तिवारी, गौतम सोनकांबळे, पांडुरंग हराळे आदी सहभागी झाले होते. बीड ते अहिल्यानगर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे एकसष्ट मार्गावरील शिरपूर फाटा ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा आणि बार्शी रोड ते जरूड फाटा असा एकशे साठ कोटी रुपयांचे अंदाजपत्रक असलेल्या चोवीस पॉईंट पाच किलोमीटरचा चौऱ्याण्णव फूट रुंदीच्या रस्त्याचं काम तीस जून दोन हजार तेवीस रोजी सुरू करण्यात आले. नगर रोडवर महत्त्वाची शासकीय कार्यालय, जिल्हाधिकारी, जिल्हा न्यायालय, तहसील, सामाजिक न्याय भवन, पंचायत समिती, सार्वजनिक बांधकाम विभाग असून दीड वर्षात केवळ एक किलोमीटरचे काम करण्यात आलेले आहे. रस्त्याचे काम अत्यंत संथगतीने चालू असून जागोजागी खोदलेले खड्डे यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. तर धुळीमुळे शासकीय कार्यालयात येणाऱ्यांचे आरोग्य धोक्यात आले असून श्वसनाच्या आजारातही वाढ झाली आहे. बीड शहरातील धुळे ते सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील राष्ट्रवादी भवन ते काकू नाका हॉस्पिटल अठरा कोटी रुपयांच्या सिमेंट रस्त्याचं काम करून अडीच वर्ष झाले, मात्र साईड पंखे भरलेले भरलेले नाहीत, नाल्यांची कामे नाहीत, तसेच दुभाजकांचं काम देखील अर्धवट असून सिमेंट रस्त्यावरून येताना जाताना वाहने घसरून अपघाताचे प्रमाण वाढले आहे. ते काम पूर्ण करण्यात यावे अशी मागणीही करण्यात आली. Citizen live update Shaikh Talib, Beed.
या थोडं पाठीमागे सगळं थोडं घेऊ द्या आम्हाला गरीब माणसाला.
हो, अरे हे मध्येच फोन आला जे आहे ना, कट हो ना.
सगळे मागे वगैरे सरका.
असा घ्या ना, हाफ राऊंड घ्या ना.
हाण तुझ्या हस्ते.
कसं घ्यायचं आपल्याला?
गडकरी साहेब की.
सरकार पाठीमाग थोडं
आमच्या बीड शहरातील रस्ते कित्येक वर्षापासून रखडलेले आहेत. स्थानिक इथले लोकप्रतिनिधी लक्ष देत नाहीत रे महाराजा. हे गडकरी महाराजा, आपल्या बीड शहरातल्या रस्त्याकडं आता तुम्हीच लक्ष द्यावा महाराजा. बीड शहरातले रस्ते, नगर रोडवर, बीड शहरातले प्रमुख शासकीय कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय, जिल्हा न्यायालय, सामाजिक न्याय भवन, पंचायत समिती, सार्वजनिक बांधकाम विभाग, सगळं असताना सगळे अधिकारी आणि सगळे नेते डोळे झाकून गप्प बसलेले आहेत. ठिकठिकाणी खोदलेल्या खड्ड्यामुळं अपघात वाढलेत रे महाराजा. गेल्या दीड वर्षापासून रस्ता सगळा धुळीनं माखलाय, त्यामुळं बीड जिल्ह्यातल्या लोकांना श्वसनाचे वेगवेगळे आजार होते रे महाराजा.
साहेब, आज तुम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहात.
बीड शहरातून जाणारे प्रमुख दोन राष्ट्रीय महामार्ग बीड ते अहिल्यानगर आणि धुळे ते सोलापूर या रस्त्यांची अवस्था अत्यंत दुरवस्था आहे. हे रस्ते कित्येक वर्षापासून रखडलेले आहेत. नगर रोड जो आहे तो अंदाजे एकशे साठ रुपये कोटी किमतीचा रस्ता जो आहे गेल्या दीड वर्षामध्ये केवळ एक किलोमीटरचं काम झालेलं आहे. या रस्त्यावर जिल्हाधिकारी कार्यालय असेल, तहसील असेल, सामाजिक न्याय भवन असेल, जिल्हा न्यायालय असेल, विश्रामगृह असेल किंवा पंचायत समिती असेल, ज्या ठिकाणी लोकांची कामं असतात ती कार्यालय आहेत. मात्र याकडे दुर्लक्ष आहे. जागोजागी खड्डे आहेत आणि धूळमुळं बीडकरांचं आरोग्य धोक्यात आहे. स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना आम्ही वारंवार निवेदन आंदोलन केली, परंतु ते लक्ष देत नाही ते रस्ते पूर्ण होण्याकडं. त्याचबरोबर राष्ट्रवादी भवन ते काकूनाना हॉस्पिटल जे आहे अठरा कोटीचा रस्ता आहे तो, आणि त्या ठिकाणी साईड पंखे भरलेले नाही आहेत. अडीच वर्ष झाला रस्ता पूर्ण होऊन दुभाजक नाही आहेत. आमचं असं म्हणणं आहे कमीत कमी इथले लोक लक्ष देत नाहीत. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री nitingadkari यांना आम्ही सगळ्या सामाजिक कार्यकर्त्यांनी साकडं घातलेलं आहे की तुम्ही कमीत कमी याकडे लक्ष द्या आणि हे रस्ते तात्काळ पूर्ण करा आणि बीडकरांचा जीव अडचणी ज्या आहेत त्यातून त्रासातून मुक्त करा. म्हणून आज आम्ही या ठिकाणी छत्रपती शिवाजी पुतळा या ठिकाणी गडकरींची एक आरती करून त्यांना एक साकडं घातलेलं आहे की बीडकरांना या त्रासातून मुक्त करावं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.